शिवसेना नेते रामदास कदम आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यातला वाद चिघळला. पालघरमध्ये रामदास कदम यांच्या विरोधात भाजपाकडून निषेध आंदोलन सुरू आहे. पालघरच्या हुतात्मा चौकात रामदास कदम यांचा पुतळा जाळत भाजपचे जोडो मारो आंदोलन सुरू होते. खरं म्हणजे शिवसेना नेते रामदास कदम आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा वाद चिघळल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी रामदास कदम यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
जर तुम्ही सत्तेमध्ये राहून आज रवींद्र चव्हाण साहेबांसारख्या विकास पुरुषाच्या मागे अशी बिनबुडाचे आपण आरोप करता, हे कितपत योग्य आहे? रामदास ही तुम्हाला कदम म्हणून आम्ही ओळखतोय. तुम्ही पूर्वीपासून तुमचा हेच धंदे आहेत. जेव्हा बाळासाहेबांनी बाहेर मातोश्रीच्या बाहेर ठेवलं होतं, तर ह्याचं कामच नाही आहे की बिनबुडाचे आरोप करणे आणि महायुतीमध्ये काहीतरी खटास निर्माण करणे. अशा या हलकट नेत्यांवरती आपण जर अवलंबून असाल तर ह्यांना धडा शिकवल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता शांत बसणार नाही. हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने पालघर
आता कारण कुत्रं ओळखत नाही त्यांना, कारण कुठलेच पद नाही त्यांच्याकडे. त्यांची पदं सगळे घेतलेली आहेत काढून, कारण लायकी नाही त्यांची.
पालकमंत्री आणि एवढे चांगलं काम करत असताना जर त्या व्यक्तीने असं बोलणं हे फार चुकीचं आहे आणि महायुतीचा धर्म त्यांनी पाळला पाहिजे. आज आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि पवार पवार साहेब हे चांगले काम करत असताना हा कुठेतरी गालबोट, युतीला गालबोट लावण्याचं काम करतो.
तेव्हा तो सुचलं नाही की मुंबई गोवाचं काय झालं. रवींद्र चव्हाण साहेब या माणसाने मुंबई गोवा हायवेची जबाबदारी दोन वर्षापूर्वी स्वतःहून घेतली. डिपार्टमेंट कोणाचं असो, जबाबदारी कोणाकडे असो, पण कोकणचा सुपुत्र म्हणून त्यांनी मुंबई गोवा हायवेची जबाबदारी स्वतःकडे घेतली आणि तो पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र ते मेहनत करत आहेत. ते फक्त मुंबई गोवा हायवेच नाही, तर कोकणातील कणकवली स्टेशन असो, सावंतवाडी स्टेशन असो, अशा कितीतरी स्टेशनचा एअरपोर्ट सारखा कायापलट करणारा हा नेता आहे. आणि कोकणामध्ये अरे रामदास कदम भडव्या, त्या कोकणामध्ये जर रवींद्र चव्हाण साहेबांनी काम केलं नसतं तर महायुतीच्या कोकणामध्ये फक्त एक सीट पडली, सगळ्याच्या सगळ्या सीट बाकी निवडून आल्या. एक सीट पडली ती पण त्याचं काही कारण वेगळी आहेत, पण शंभर टक्के स्ट्राईक रेट असलेला नेता आहे. त्यामुळे तू त्यांच्या कामाबद्दल बोलू नको. रवींद्र चव्हाण असा माणूस आहे की तो सकाळी सिंधुदुर्गात, दुपारी सावंतवाडीत, त्याच्यानंतर रत्नागिरीत आणि रात्री इकडे पालघरला असतात. हे दोन जिल्ह्याचे पालकमंत्रीच नाही तर महाराष्ट्राचं सार्वजनिक बांधकाम खातं सांभाळताना कोकणामध्ये थोडंही दुर्लक्ष होऊन देत नाही. तर एक कोकणचा सुपुत्र म्हणून जास्तीत जास्त वेळ या कोकणासाठी त्यांनी दिलेला आहे आणि जनतेने त्यांना ह्यासाठी स्वीकारलेलं आहे की त्यांनी या कोकणामध्ये काम केलेलं आहे, काम करून दाखवलेलं आहे. रवींद्र चव्हाण साहेब हा असा माणूस आहे की तो संघटनेसाठीचा वेळ, राजकारणासाठीचा वेळ, सरकारसाठीचा वेळ हा सगळा वेगवेगळा ठेवतो. हे नेते असे आहेत की सगळ्या कामांसाठी ते त्यांच्यातच आहे.
तू ज्याच्या ज्याच्या बरोबर होता ना त्याचे दिवस आता काय आहेत ते बघतात लोक. शिंदे साहेबांना एक सामान्य कार्यकर्ता भाजपचा म्हणून विनंती करतो की अशा मिठाच्या खड्याला, अशा युतीमध्ये जो भेद करतो अशा माणसाला आपण त्वरित तुमच्या शिवसेना पक्षातून त्याला बडतर्फ करावं, ही आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आपल्याला विनंती आहे. साहेब, आपण खूप चांगलं काम करतात. देवेंद्रजींच्या नेतृत्वात असेल, अजितदादांच्या नेतृत्वात असेल, शिंदे साहेब आपण सगळे खूप चांगलं काम करतात. महायुतीच्या मागे लोकांचा खूप पाठिंबा आहे. महायुतीचंच सरकार परत येणार आहे. अशा काही लोकांना ज्यांना कुठेच काय मिळालं नाही, आपल्या चुकांमुळे जे मागे राहिले आयुष्यामध्ये, ते ह्या महायुतीच्या याच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मी पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतो की जर आपण असा प्रयत्न परत केला आणि रवींद्र चव्हाण साहेबांसारख्या माणसाच्या नादी लागलात तर ते रवींद्र चव्हाण साहेब आणि त्यांचे जे मोठे सगळे कार्यकर्ते आहेत ना, नेते, ते राहिले बाजूलाच. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आणि इकडे जमलेले सगळे सामान्य कार्यकर्ते तुझा जात तुझा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच बोलून थांबतो. जय.